अतिवृष्टीमुळे पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीची विदारकता सांगणारा शेतकऱ्याचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. जिल्ह्यात 1 सप्टेंबर ते 3 सप्टेंबर दरम्यान मुसळधार पाऊस झाला. 93पैकी तब्बल 63 मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील पिकांना बसलाय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यावर काय डोंगर कोसळले याची प्रचिती देणारा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. हदगाव तालुक्यातील उंचाडा येथील शेतकरी मारुती चव्हाण यांचे 4 एकर शेती आहे. 60,000 रुपये खर्चून त्यांनी सोयाबीनची लागवड केली होती. पीक जोमात आले होते, पण अतिवृष्टीमुळे कॅदू नदीला पूर आला आणि मारुती चव्हाण यांच्या स्वप्नावर जणू नांगर फिरवला गेला. पूर्ण पीक पुरांच्या पाण्यामुळे आडवे पडले. शेतातील हे विदारक चित्र पाहिल्यानंतर त्यांना धक्का बसला. दोरी जर सोबत आणली असती तर शेतातील झाडाला फाशी घेतली असती, हे सांगताना त्यांनी सरकारी यंत्रणेचे वाभाडे काढले. त्यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय.
माझं नाव आहे मारुती रामराव चव्हाण, राहणार उंचाडा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मी आहे गट नंबर 56मध्ये उभा. हे माझ्या आईच्या आणि वडिलाच्या नावावर जमीन आहे. आज शेताकडे येऊन बघायला गेलो तर अशी परिस्थिती निर्माण झाली की फाऊसुद्धा वाटेना. मला तर वाटायचं आता दावं जर आणलं असतं ते झाड दिसा काय, या झाडाला फाशी घ्यावं, इतकी परिस्थिती बेकार झाली. तलाठी म्हणते तुमच्या घरात पाणी गेलं की वावरात पाणी गेलं, म्हणजे आमच्या घरात पाणी जाऊन तलाट्यानं नावसुद्धा नाही घेतलं, फाईनसुद्धा झालं. ग्रामसेवक बाई आली, गेली वरून वरून फोटो काढले आणि गेली. कोणता आमदार आला नाही, कोणता खासदार आला नाही, कोणता नेता आला नाही आमच्या गावामध्ये बघायला, फायाला, वावरामध्ये हे करायला. हे बघा आमची सोयाबीनची अवस्था काय झाली. काल विमा कंपनीवाले आले गावामध्ये, लिहायले 30%, 40%, कोऱ्या कागदावर सह्या घ्यायला फार्मवर आणि मग म्हणाले आम्ही घरी जाऊन देतो, आम्हाला आता टाईम नाही. हे असं कसं नाही आमच्यावर शेतकऱ्यावर सरकारचा, या विमा कंपनीवाल्याचा. आणि तुम्ही म्हणता की विमा काढा, 1 रुपयामध्ये विमा काढा, काय विमा काढायचा का आम्ही असं ना? 30% 40% रुपया येईन झाला आम्हाला. हे बघा सोयाबीन आमचं, हे बघा, हे पहा पाण्यात सोयाबीन, हे पहा, हे सगळं वावर बघा, 4 एकरचा प्लॉट आहे. बघा काय अवस्था झाली. कोणता आमदार येईना, खासदार येईना, फायला कोणी येईना. आणि ते आम्ही गांजाचे झाड लावू द्या, सगळं महाराष्ट्र फायला येते, सगळं महाराष्ट्र, सगळे कर्मचारी येणार, तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार, नायब तहसीलदार सगळे येणार. हे बघा काय अवस्था झाली.
सरकारला एकच विनंती आहे माझी, या 8 दिवसामध्ये नाही जर नुकसान भरपाई जर दिली तर सरकारला सांगून, तलाट्याला सांगून, तहसीलदाराला सांगून, या व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्याला सांगून, आमदारा खासदाराला सगळ्या सांगून, मंत्र्याला सांगून तर आत्महत्या करण्यात येईल. हे दिसायला का माय सरकार बापू? फाय माय फाय, हे पाय खरडू खरडू गेलं सोयाबीन. फाय माय फाय, काय अवस्था झाली हे पाय पाणी पाय माय. शेतकरी बघा आता 8 दिवसामध्ये तुमची काय अपेक्षा आहे ते लवकरात लवकर कळवा.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गावातील लोकांनी मारुती चव्हाण यांची समजूत काढली. त्यांच्या कुटुंबात 12 सदस्य आहेत. त्यांची भिस्त मारुती यांच्यावर आहे. सध्या मारुती धोक्यातून थोडे सावरले आहेत. मात्र येत्या 8 दिवसात जर सरकारने मदत केली नाही तर जीवाचे बरे वाईट करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
माझं नाव मारुती रामराव चव्हाण, राहणार उंचाडा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. माझं सोयाबीन आम्ही पेरलेलं होतं एकूण 4 एकर. 4 एकरचा एकूण यापर्यंत 60,000 रुपये लागू लागला, एकरी 15,000 रुपये. 4 दिवसाखाली 8 दिवसाखाली सोयाबीन नंबर 1चं होतं. फवारणी केली, सगळं केलं, 6,000चं औषध आणलं, फवारलं आणि दुसऱ्या दिवशी येऊन खायलो, सगळं माझं सोयाबीन गेलं. माझ्या कुटुंबामध्ये आई, वडील, भाऊ, भाऊजाई, 2 मुली, 1 मुलगा, आजी, हे सगळेजण परिवार आहेत. एकूण 12 ते 13 जण आम्ही घरामध्ये माणसं आहोत. या शेतीवरच फक्त आमचं सगळं नियोजन होतं. ते आता सगळं गेल्यामुळं आता आम्हाला इलाज नाही, त्याच्यामुळं मी ते व्हिडिओ हे केला आणि टाकला. आता काय लवकरात लवकर काहीतरी सरकारनं या तहसीलदारा यानं काहीतरी याच्यातनं निर्णय लावावा पण झाली. या सरकारनं हात जोडून विनंती सरकारला, लवकरात लवकर आमचा निर्णय लावा, नाही तर माझा मला मी निर्णय लावेल.
अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. लवकर पंचनामे करून मदत देण्याची मागणी शेतकरी करतायत.
भरतराव चव्हाण, राहणार उंचाडा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझी उंचाडा या गावात 6 एकर जमीन असून त्याच्यामध्ये 4 एकर सोयाबीन, 2 एकर कापूस असून ही जी अतिवृष्टी झाली दिनांक 1, 2 आणि 3 तारीख सप्टेंबर महिन्यात आजपर्यंत आजही चालू आहे. भरपूर इथं अतिवृष्टी होऊन नुकसान, गावाचं 90% नुकसान झालं आणि याच्यात कोणतीही आणि शासनाची कोणतीही म्हणजे तलाठी वर्ग, कोणताही ग्रामसेवक वर्ग आणि म्हणजे पाहणीसाठी आलेला नसून इथं कसल्याही प्रकारची आणि सरकारची जी अनुदान तहसीलची जी कमिटी आहे ती पाहण्यासाठी इथं आली नाही आणि ते शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे व
चव्हाण, राहणार उंचाडा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. तर परिस्थिती अशी झालेली आहे आमच्या गावामध्ये की 1, 2, 3, 3 तारखेला असं ढगफुटीचा पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये आमच्या पिकाचं, जनावराचं अतोनात नुकसान झालं. आमच्या गावामध्ये 90 टक्क्याच्या वर भाग हा आमच्या कयाधूच्या कडेलाच आहे. त्याच्यामुळं गावामध्ये पाणी पण आलं. आमच्या इथं 10-20 घरामध्ये पाणी गेलं, दोन तीन कुटुंब उद्ध्वस्त झाली. इकडून तिकडं आम्ही त्यांना रेस्क्यू टीम आलती, तहसीलदार साहेब आलते स्वतः आमच्या गावामध्ये. त्यांनी पण इकडं आम्हाला खूप मदत केली बऱ्यापैकी. पण या नुकसानीची दखल घ्यायला या 2-3 दिवसामध्ये कोणीच पण आलं नाही सर. आमच्या जनावरांना चारा नाही, कोठ्यामध्ये पाणी गेलेलं आहे, घरातले मालं भिजलेले आहेत त्या 10-15 जणाच्या आणि 20-21 ढोरं वाहून गेलेत अक्षरशः पुरानं. त्याची दखल नाही अजून, आम्हाला खायला काही नाही. अशी पोझिशन झाली की आमची आता मला 4 एकर जमीन आहे, 4 एकर जमिनीमध्ये एक झाड सुद्धा राहिलं नाही सोयाबीनचं. तुम्ही पाहिलं आता फोटो घेतले, त्याच्यात खरडून गेलेलं आहे पूर्णपैकी. तर आता उदरनिर्वाहासाठी आमच्याकडं काहीच नाही सध्याच्या पोझिशनला.
सोमवारी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी पाहणी केली. नांदेड जिल्ह्यात अंदाजे 4.5 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले. नांदेडचा अंतिम अहवाल आणि राज्यातील इतर ठिकाणचे अंतिम अहवाल आल्यानंतर मदतीची कारवाई केली जाईल, असे त्यांनी सांगितले.
नांदेड जिल्ह्यामधला जो मी काय आता अहवाल घेतला, जवळपास 4.5 लाख हेक्टरपर्यंत जमिनीचं नुकसान झालेल्याचं मला आत्तापर्यंत निदर्शनास आलेलं आहे. आता हे सर्व पंचनामे 4.5 लाख हेक्टर होतात किंवा कमी होतात किंवा जास्त होतात, हे अंतिम पंचनामे त्यांचे एकदा माझ्याकडे प्रारूप त्यांनी साधारण अंदाज सांगितलेला आहे, परंतु अंतिम पंचनामे झाल्यानंतरच हा आकडा आपल्याला कळेल आणि मग त्यानंतर राज्यातली सगळी यादी एकदा तयार झाल्यानंतर एकत्रित आपल्याला आपल्या विभागाकडनं, मदत पुनर्वसन विभागाकडनं किती तरतूद करावी लागेल, पुढची कारवाई लागेल. का निवडणुका येत असणारे आणि जात असणारे, या महाराष्ट्रामध्ये जगायचं असेल तर पहिल्यांदा शेतकऱ्याचं हित बघितलं पाहिजे. सरकार येईल जाईल, निवडणुका होतील राहतील, या गोष्टीचा विचार करायचा नाही. आज त्यांना न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी संकटात सापडलेला आहे, त्याला तातडीने कसा न्याय देता येईल याच्यासाठीच आमचे प्रयत्न आहेत.
पिकांचे प्रचंड असे नुकसान झाले आहे, मात्र अद्याप कृषी मंत्री धनंजय मुंडे इकडे फिरकले नाहीत. त्यावरून विरोधकांनी टीकाही केली आहे. आता पंचनामे, मदतीची घोषणा आणि प्रत्यक्ष मदत कधी भेटणार हे पाहावे लागणार आहे. Shaikh Shahbaz, MCN news, Hadgaon.
Chaturthi pure veg restaurant. अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या स्पेशल डिशेस, साऊथ इंडियन, पंजाबी आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या चतुर्थी pure veg restaurant, D Mart, canal road, Nanded.